रक्ताच्या सिमेंटाने धरण बांधतो आम्ही.
सुख तुम्हाला, दुःख आम्हाला.
सुख तुम्हाला, दुःख आम्हाला.
बाग उभे करतो आम्ही, बाग साफ करतो आम्ही.
बाग उभे करतो आम्ही, बाग साफ करतो आम्ही.
बाग उभे करतो.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या दुपारच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आदिवासी तरुणांच्या प्रश्नांकडे शासनाचे दुर्लक्ष, डीवायएफआय आणि एसएफआयचा धडक मोर्चा. Democratic Youth Federation of India आणि Student Federation of India Thane Palghar जिल्हा समितीच्या वतीनं आदिवासी आश्रमशाळा, वसतिगृह आणि आदिवासी तरुणांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. डीवायएफआय आणि एसएफआय यांच्या मागणीनुसार तालुक्यातील आश्रमशाळा आणि वसतिगृहांमध्ये शिक्षकांची कमतरता तसेच आदिवासी भागातील तरुणांना रोजगाराच्या संधीचा अभाव ही गंभीर समस्या सातत्यानं ऐरणीवर येते आहे. परंतु प्रशासन या प्रश्नाकडे दुर्लक्ष करताना दिसत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. परिणामी विद्यार्थी आणि तरुण शिक्षण, रोजगार या दोन्ही क्षेत्रामध्ये मागे पडत आहेत, असे नमूद करण्यात आलेलं आहे. मोर्चात डीवायएफआयचे जिल्हा सचिव राजेश तळवी, सुभाष पडवळे, कमलेश राबड यांच्यासह एसएफआय राज्य उपाध्यक्ष भास्कर म्हसे, जिल्हा सचिव वीरेंद्र दुमाडा, गीता दौडा, प्रतीक वेगडा, अंकिता धोडी तसेच तालुका कमिटी सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डीवायएफआय आणि एसएफआय संघटनेच्या विविध मागण्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाच्या स्वरूपात केल्या आहेत, प्रकल्प कार्यालयात सादर केल्या आहेत. या निवेदनांवर प्रकल्प कार्यालयात सकारात्मक चर्चा करण्यात आली. याबाबत प्रकल्प विकास अधिकारी आणि सहाय्यक जिल्हाधिकारी डहाणू विशाल खत्री यांनी म्हटलं आहे की संघटनेच्या मांडलेल्या मागण्यांमध्ये प्रकल्प स्तरावरील काही महत्त्वाचे विषय आहेत, ते आम्ही लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू.
आपण प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प येथे मोर्चा घेऊन घेऊन आलेले आहे, कसा सर?
मी Bhaskar Mase, Student Federation of India SFIचा राज्य उपाध्यक्ष. गेले कित्येक वर्ष झाले आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी जेव्हा ते बाहेर येत आहेत तेव्हा त्यांना वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळत नाही. आपल्याला माहीत आहे की एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल ही केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी पहिली ते पाचवीचे वर्ग अद्याप कुठेही सुरू होताना दिसत नाहीत. आणि म्हणून किंवा आश्रमशाळेचे जे प्रश्न आहेत हे सर्व एकंदरीत प्रश्नांना घेऊन या प्रकल्प कार्यालयावरती एसएफआय आणि डीवायएफआयच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे. धन्यवाद.
डीवायएफआय आणि एसएफआय या संघटनेच्या ज्या मागण्या होत्या त्या त्यांनी आज निवेदन स्वरूपात प्रकल्प कार्यालयात सबमिट केलेले आहे आणि त्या सगळ्या मागण्यांवर त्यांच्याबरोबर खूप सकारात्मक अशी चर्चा पण झाली. त्यामध्ये खूप विषय निघाले आणि काय काय प्रकल्प कार्यालयाला ते सोडवण्यासाठी करता येईल त्याची पण चर्चा झाली. काही विषय त्याच्यातले जे प्रकल्प स्तरावरचे आहे ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि काही विषय जवळपास 75% विषय त्याच्यातले जिल्हा परिषदेशी निगडीत आहे किंवा जिल्हा स्तरावरचे आहे किंवा कमिशनर ऑफिस आणि शासन स्तरावरचे आहे, तर त्या मागण्या आम्ही त्यांचं निवेदन वरती पाठवणार आहे. धन्यवाद.